नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मेमाणे कृषीदीप हा युट्यूब चॅनल फुलशेतीवर काम करतो. तुमचा गुलाब, गुलछडी, शेवंती, आस्टर सर्व फुल पिकाचं मार्गदर्शन मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल उपलब्ध आहे. आणि आपण पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मार्केट यार्डमधले दाखवत असतो. बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन आलते, काही शेतकऱ्यांचे SMS आलते, काही शेतकऱ्यांनी कमेंट केल्या त्या व्हिडिओमध्ये की गलांडा शेतीवर एखादा व्हिडिओ बनवा, कारण का गलांड्यामध्ये आता लाल अळीचं व्यवस्थापन शेतकऱ्यांना जमत नाही, काही शेतकऱ्यांना करपा व्यवस्थापन असेल, त्यामध्ये खत व्यवस्थापन असेल, सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांना मॅनेजमेंट काही शेतकऱ्यांना जमत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार त्यामध्ये गलांडा पिकामध्ये खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, रोगकीड व्यवस्थापन, लाल अळीचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये जर फुलशेतीचं प्रमाण पाहिलं तर त्यामध्ये जास्त करून शेतकरी झेंडूची लागवड करतायत, काही शेतकरी झेंडूची सीझनेबल लागवड करतायत, काही शेतकरी ऑड सीझन सुद्धा झेंडूची लागवड करतात. म्हणजे लागवडी खाली क्षेत्र महाराष्ट्रामध्ये झेंडूचे जास्त आहे, त्याच्या खालोखाल काही शेतकरी शेवंतीची लागवड करतायत, त्यामध्ये गुलछडी आहे, गुलाब आहे, ॲस्टर आहे, तुमचा कापरी, मराठवाडा विदर्भामध्ये जास्त करून जी शेतकरी फुलाची शेती करतायत त्यामध्ये गलांडा फुलाची शेतकरी लागवड करत असतात. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट केल्या की बाबा पुणे गुलटेकडीचं जे तुम्ही बाजारभाव दाखवता रोजचे रोज, त्यामध्ये गलांडा फुलाचे बाजारभाव का दाखवत नाही? तर शेतकरी काय होतं की पुणे गुलटेकडी फुल मार्केटला गलांडा फुल विक्रीसाठी येत नाही आणि त्याची विक्री होत नाही, त्यामुळं त्याची बाजारभाव आहेत आपण बाजारभाव आपण दाखवू शकत नाही. म्हणजे प्रत्येक मार्केटचा अभ्यास वेगळा आहे. म्हणजे प्रत्येक मार्केटला जी फुलं चालतात, म्हणजे मराठवाडा विदर्भामध्ये जास्त करून तुमचा गलांडा फुलाला मागणी चांगली आहे आणि तुमचं गुलाबामध्ये म्हटलं तर शिर्डी गुलाब असेल किंवा ग्लॅडिएटर असेल किंवा तुमचा डिवाइन गुलाब असेल, म्हणजे काय होतं प्रत्येक मार्केटला जी फुलं आहेत ती फुलं वेगवेगळी चालत असतात. आणि पुणे गुलटेकडी फुल मार्केटमध्ये गलांडा फुलाला मागणी असल्यामुळे ते मार्केटला ते विक्रीसाठी येत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आता काय चालूमध्ये काय झालं, 2023 मध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या आम्ही संवाद साधत होतो, बरेच शेतकरी म्हणतात का बा गलांडा शेती परवडत नाही, कारण का गलांडा फुलामध्ये जे लाल अळीचा प्रादुर्भाव आहे हा प्रादुर्भाव आज मुख्यत्वे जाणवतोय, त्यामुळं फुलाची फुलं उद्ध्वस्त होत आहेत आणि जे आपण टनेज म्हणतोय हे गलांडा फुलशेतीमध्ये पूर्ण घटलेलं आहे. दुसरी गोष्ट, जी गलांडा फुले जास्त करून हारामध्ये वापर केला जातोय, म्हणजे काय होतं हलकं फुले आणि काही शेतकरी जे फुलावाले आहेत तुमचा झेंडूच्या फुलाचा वापर करतायत, कापरी असेल किंवा रेग्युलर जे हारामध्ये वापरला जाते तुमचा गुलछडीचा वापर जास्त करून रेग्युलर हारामध्ये केला जातो आणि गलांड्या फुल त्याच्यामध्ये म्हणजे खालच्या साईडला टाकलं जातं. तर शेतकरी मित्रांनो, गलांड्यामध्ये काय होतं की शेतकरी ज्यावेळेस लागवड करत असतो तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या वेळेस आम्ही संवाद साधत असतो, तर लागवड करत असताना काही शेतकरी 5 बाय सव्वा किंवा काही शेतकरी 6 बाय सव्वा, 6 बाय 1.5 वर गलांडा फुलाची लागवड करतायत.
रविवार निवांत म्हणलं चला.
पण गलांड्यामध्ये शेतकऱ्यांची जी ओरड आलेली आहे की बाबा गलांडा शेती आता मनावाशी परवडत नाही, कारण का बाजारभावाची अनिश्चितता, म्हणजे अगदी 20 रुपये 30 रुपये सुद्धा गलांडा जातोय, प्लस सीझन असेल तर अगदी 100-150 रुपयांनी. म्हणजे आता सीझनेबल शेतकऱ्यांशी ज्यावेळेस आम्ही संवाद साधला, बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं आलं की गलांड्याला सीझनेबलच थोडेसे बाजारभाव राहिले आणि ऑड सीझनला गलांडा फुलशेती परवडत नाही. त्यामध्ये त्यात भर म्हणून आता आळीचा प्रादुर्भाव गलांडा पिकामध्ये भरपूर जाणवायला लागलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी ज्या चुका करतायत किंवा रोग आल्यानंतर त्याचं व्यवस्थापन करायचं, पण शेतकऱ्यांनी जर त्याचं अगोदर व्यवस्थापन केलं, म्हणजे रोग यायच्या अगोदर त्याचं व्यवस्थापन केलं तर तुम्हाला त्याच्यावर 100% नियंत्रण मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण महत्त्वाचा विषय आजच्या व्हिडिओमध्ये जो पाहणार आहे की गलांडा फुलामधली जी लाल आळी आहे, तर त्या लाल आळीचं व्यवस्थापन करणं शेतकऱ्यांना जमत नाही किंवा खूप जिकिरीत जाते. शेतकरी मेजरली त्यामध्ये चुका काय करतात. तर शेतकरी मित्रांनो, मी लाल जी आळी, छोटी छोटी आळी, तर ती काय करते, पूर्ण जो फुले फुल पूर्ण आतमध्ये खाऊन घेते, फुलं खराब होत आहेत, त्यामुळे आपलं टनेज सुद्धा घटते. तर लाल आळीचं ज्यावेळेस आपण व्यवस्थापन करणार आहे त्यावेळेस तुमचं कोणत्याही ज्यावेळेस आपण किडीचं व्यवस्थापन करतोय तर त्याचं काय होतं की जीवनक्रम शेतकरी मित्रांनो एक ठरलेला आहे की बाबा अंडी, आळी, कोश आणि पतंग, म्हणजे एग्स, लार्वा, फुफा आणि अडल्ट, 4 स्टेज आहेत. म्हणजे कोणत्याही किडीमधल्या, असं नाही की फक्त या लाल आळीमध्येच आहेत, पण रेग्युलर जे आपण जर पाहिलं त्यामध्ये 4 स्टेजमधनं ते आळी जात असते आणि शेवटला नंतर ते उपद्रव करत असते, आपण म्हणजे पूर्ण खात असते. तर लाल अळीचं व्यवस्थापन करत असताना शेतकरी मित्रांनो महत्त्वाची ज्यावेळेस तुम्ही काळजी घ्यायची की गलांडा पिकामध्ये ज्यावेळेस तुम्ही लाल अळीचं व्यवस्थापन करताय तर काय होतं की आमुशीच्या 3 ते 4 दिवस जे मादी पतंग आहेत, मादी पतंग अंडी घालत असतात आणि आमुष्या दिवशी ते त्यातनं ते बाहेर पडत असतात. त्यावेळेस तुम्हाला महत्त्वाची काय खबरदारी काय घ्यायची की आमुष्याच्या 3 ते 4 दिवस अगोदर तुम्ही त्यामध्ये अंडीनाशकाचा वापर करू शकता. अंडीनाशक जी कीटकनाशक आहेत त्यामध्ये तुम्ही प्रोपेनोफॉसचा सुद्धा वापर करू शकता, त्यामध्ये तुम्ही निम ऑइलचा वापर करू शकता. जेणेकरून काय होतं की जी गाठलेली अंडी आहेत, ही अंडी तुमची नपुसक झाली पाहिजेत. त्या हिशोबाने तुम्ही 3 ते 4 दिवस अगोदर प्रोपेनोफॉस, म्हणजे मार्केटमध्ये बऱ्याच कंपन्यांची औषधं उपलब्ध आहेत. नागार्जुनाचं प्रोपेक्स नावाने येते, <clears throat> सिंजेंटाचं क्युरॅकॉन नावाने, म्हणजे मार्केटमध्ये प्रोपेनोफॉस 50% EC emulsified concentrate, त्याच्याबरोबर तुम्ही निम ऑइल 2 ml घेतला आणि प्रोपेनोफॉस पंपाला 15 लिटरच्या पंपाला 30 मिली आणि निम ऑइल 30 मिली घेतला, त्याची फवारणी केली आमोशाच्या 3 ते 4 दिवस अगोदर अंडीनाशक म्हणून, आणि आमोशा दिवशी आमोशा दुसऱ्या दिवशी किंवा आमोशा दिवशी तुम्ही अगदी एक मार्केटमध्ये एक औषध येते फेनपेट, म्हणजे तुमचा फॅन्डाल प्लस नावाने येतं ह्याचं कोरोमंडल कंपनीचं, तर त्याचा तुम्ही स्प्रे करू शकता. म्हणजे त्यामध्ये फेनपेट प्लस तुमचा सायपरमेथ्रिन, त्याची जर तुम्ही गॅस पॉयझनची आणि त्याला उग्र वास आहे थोडासा, त्याची तुम्ही फवारणी केली तर तुम्ही 100% त्या आळीवर नियंत्रण मिळू शकता. म्हणजे जर फॅन्डाल प्लस घ्यायचं ठरलं पंपाला तर प्रतिपंप 30 मिली 15 लिटरच्या पंपाला प्लस त्यामध्ये एखादा सिलिकॉन बेस स्टिकर मारून जर तुम्ही त्यात फवारणी केली. आता गॅस पॉयझनचं औषध का फवारायचं की जी लाल अळी तुमची फुलामध्ये आणि फुलामध्ये लाल अळी काय करते की बाबा आतमध्ये जाऊन ते कुरतड असते, रसशोषक असते, त्यामुळं पूर्ण फुलं खराब करत असते. आणि ते गॅस पॉयझन औषध काय करतं पूर्ण आळीपर्यंत पोहोचत असतं. आणि रेग्युलर जे औषध असतात काही औषधं आळीपर्यंत पोहोचत नाही, त्या हिशोबाने तुम्ही त्याची फवारणी करू शकता. दुसरी जी फवारणी मी सांगतोय ते रॅलीज कंपनीचा मिराय म्हणून एक प्रोडक्ट आहे, त्यामध्ये तुमचा इमामेक्टिन बेन्झोएट प्लस प्रोपेनोफॉस हे सुद्धा रिझल्ट शेतकरी मित्रांनो चांगले आहेत. लिटरला 2 ग्रॅम याप्रमाणे तुम्ही त्याची फवारणी करू शकता. म्हणजे 5 लिटरच्या पंपाला 30 ते 35 ग्रॅम, अगदी 40 ग्रॅम स्प्रेमध्ये तुम्ही वापरू शकता. मी मार्केटमध्ये ज्यावेळेस तुम्ही त्या लाळीचं व्यवस्थापन करणार आहे त्यामुळे तुम्ही गॅस पॉयझन औषधं प्लस त्याबरोबर निम ऑइलचा जर शेतकरी मित्रांनो वापर केला तर 100% तुम्ही त्या आळीवर नियंत्रण मिळवू शकता. काही शेतकरी आता ज्यावेळेस आम्ही शेतकरी संवाद साधतोय, शेतकरी मित्रांनो लॅम्बडा सायलोथ्रिन प्लस थायोमिथॉक्झाम त्यासुद्धा रिझल्ट चांगला आहे. म्हणजे मार्केटमध्ये बरीचशी औषधं उपलब्ध आहेत, पण शेतकरी काय करतोय की गलांड्या फुलामध्ये ज्यावेळेस आळीचं व्यवस्थापन करतो त्यावेळेस काय करतोय 15 दिवसाला फवारणी करतो. पण मी मागाशी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही आमुषाच्या अगोदर फवारणी केली, नंतर आमुषाची फवारणी केली नाही त्या पिरियडला ज्यावेळेस त्याचं प्रजनन स्पीडनी होत असतं त्यावेळेस जर तुम्ही 4-4 दिवसाला 2 फवारण्या स्पीडनी केल्या तर 100% तुम्ही त्या लाल अळीवर नियंत्रण मिळवू शकता. आता हे झालं लाल अळी व्यवस्थापन. दुसरी गोष्ट गलांड्यामध्ये ज्यावेळेस करपा व्यवस्थापन करतोय काय होतं की पावसाळ्यामध्ये करपा व्यवस्थापन करत असताना काय होतं की जो अर्ली ब्लाईट लेट ब्लाईट म्हणजे तुमचा करप्याचा प्रादुर्भाव असेल, तुमचा पानावर होतोय, फुलावर फुलं सुद्धा करपतायत, त्यावेळेस तुम्ही प्रिव्हेंटिव्हमध्ये जर अगदी साध्या साध्या जरी फवारण्या मार्केटमध्ये उपलब्ध आहे, साप असेल, M45 असेल, रिडोमिल गोल्ड आहे, जास्त जर प्रादुर्भाव झाला तर तुम्ही त्याचा नेटिव्हचा सुद्धा त्याला स्प्रे करू शकता. कॅब्रिटॉप आहे, म्हणजे मार्केटमध्ये भरपूर औषध उपलब्ध आहे. आपण कोणत्या कंपनीची ॲडव्हर्टायझिंग करत नाही, जे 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 तुमच्याकडे उपलब्ध आहे त्याची तुम्ही शेतकरी मित्रांनो फवारणी करू शकता. बरेच शेतकरी सरीवर लावतायत, काही शेतकरी वाफ्यामध्ये सुद्धा गलांड्या फुलाची लागवड करतायत, काही ड्रिपवर लागवड करतायत. शेवटी काय होतं की तुमचं <clears throat> रोगकिडी व्यवस्थापन कसं आहे त्याच्यावर तुमचं टनेज ठरत.